नमस्कार सगळ्या गजानन भक्तांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी हा जो दिवस आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे अवघ्या महाराष्ट्रासाठी, त्यासोबतच वारकरी संप्रदायासाठी. आणि भगवान श्रीहरी विष्णू या दिवसापासून योगनिद्रेमध्ये जातात आणि या आजच्या दिवसापासूनच चातुर्मासाची काळ होते. आणि हा संपूर्ण जो चातुर्मासाचा काळ आहे, जो 4 महिन्याचा जो संपूर्ण काळ आहे, हा अत्यंत महत्त्वाचा आहे आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी, आपल्या भगवंत भक्तीसाठी. त्यामुळे आजपासून तुम्ही कुठल्याही सेवेला सुरुवात करू शकता. पारायण करायचं असेल, नामस्मरण करायचं असेल, भगवंताच्या चरणी जर तुम्हाला लाखोळी मंत्राचा जप करायचा असेल, अर्पण करायचं असेल गजानन महाराजांच्या चरणी किंवा अन्य कुठल्याही देवतांचा तुम्हाला जर का जप करायचं असेल तर आजपासून तुम्ही सुरुवात करू शकता. आजच्या दिवशी हरिपाठ घेण्याचा, विष्णू सहस्त्रनाम घेण्याचा नक्की प्रयत्न करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की मी आषाढीचा दिवस कसा साजरा केला, पूजा कशी केली आणि संपूर्ण जे कालपासूनच म्हणजे खूप धावपळ चालू आहे, मुलांच्या शाळेमध्ये देखील प्रोग्राम होते, ते सगळं कसं केलं ते आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. आणि आपण पंढरपूरला तर जाऊ शकत नाही, परंतु जवळपासच्या विठ्ठलाच्या मंदिरामध्ये तरी जाण्याचा नक्की प्रयत्न करावा. कारण तसं तर आपण नेहमी करता मंदिरामध्ये जात असतो जवळपासच्या, परंतु आज आवर्जून विठ्ठलाच्या मंदिरामध्ये, विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये जाण्याचा प्रयत्न करावा, कारण की तिथे प्राणप्रतिष्ठापना झालेली असते आणि तिथलं जे पावित्र्य असते ते खूप वेगळं असते. त्यामुळे आज आवर्जून मंदिरामध्ये जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि तुमच्या जवळपास कुठे मंदिर असेल तर तिथे तुम्ही जाऊ शकता. सोबत तुम्ही प्रसाद म्हणून साखर शेंगदाणे किंवा गूळ शेंगदाणे असं तुम्ही नेऊ शकता. त्यासोबतच मिठाई वगैरे तुम्हाला अन्य कुठलंही न्यायचं असेल तर आज पिवळ्या फुलांचं जास्त महत्त्व असते. भगवान श्री हरी विष्णू विठ्ठल यांच्या मूर्तीला पिवळे फुले अर्पण करावी, तुळशीपत्र अर्पण करावी. आणि तुळशीपत्र आज तोडायचे नसतात, म्हणजे कालच तुळशीपत्र हे तोडून ठेवायचे असतात, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडू नये. एकादशीच्या दिवशी तुळशीचं देखील व्रत असते, त्यामुळे तुळशीची फक्त पूजा करायची असते, तुळशीपत्र तोडायचे नसतात. एकादशीच्या दिवशी जेव्हाही आपण देवदेवतांना नैवेद्य दाखवू त्यावरती आवर्जून तुळशीपत्र ठेवावे, कारण पत्र ठेवल्याशिवाय भगवान श्री हरी विष्णू हे त्यांचा नैवेद्य ग्रहण करत नाही. आणि विठ्ठल हे भगवान श्री हरी विष्णू यांचंच रूप आहे, त्यामुळे त्यांच्या गळ्यामध्ये देखील तुळशीच्या माळा ह्या असतातच. आज तुमच्याकडून ज्या ज्या सेवा होतील, विष्णू सहस्त्रनाम, हरिपाठ किंवा विठ्ठल विठ्ठल मंत्र तरी दिवसभर हा म्हणायचा आहे. तुमच्याकडून एक माळ जरी विठ्ठल मंत्र हा म्हणणं होत असेल तर आवर्जून दिवसभरात विठ्ठल विठ्ठल हा मंत्र म्हणावा. विठ्ठलचा अर्थ असा होतो की विठ्ठल म्हणजे विटेवरती उभा, आणि विठ्ठल हा मंत्र आपल्या हृदयासाठी देखील खूप चांगला आहे. म्हणजे तसे रिसर्च देखील झाले आहेत की विठ्ठल विठ्ठल नामस्मरणामुळे आपल्या ठवरती जो आपण जोर देतो त्यामुळे आपले देखील चांगलं राहते. त्यामुळे विठ्ठल विठ्ठल नामस्मरण तुम्ही दिवसभरामध्ये तुमच्याकडून जमेल तेवढं, शक्य तेवढं करा. जर तुम्ही एक माळ घेऊ शकत असाल तर एक माळ नक्की घेण्याचा प्रयत्न करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. आज आषाढी असल्यामुळे आम्ही दोघांनीही विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला अभिषेक केला, अगोदर पाण्याने, दुधाने, पंचामृताने, कारण की अशा काही जे खास दिवस असतात त्या दिवशी आवर्जून भगवंताच्या मूर्तीला अभिषेक करावा आणि विष्णू सहस्त्रनाम ऐकत ऐकत अभिषेक केला. आणि खरंच खूप प्रसन्न वाटते जेव्हा आपण भगवंत भक्ती करतो, मनापासून करतो, तेव्हा खरंच खूप छान वाटते.
कायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथम्। नमः समस्तभूतानामादिभूताय भूभृते अनेकरूपरूपाय विष्णवे प्रभविष्णवे। सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षस्थलशोभिकौस्तुभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजम्। छायायां पारिजातस्य हेमसिंहासनोपरि आसीनमम्बुदश्याममायत विश्वं विष्णुर्वषत्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतभृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमो गतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च। योगो योगविदां नेता प्रधानः पुरुषेश्वरः नारसिंहः वपुः श्रीमान् केशवः पुरुषः शर्वः शिवस्थाणुर्भूतो महास्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेशः पद्मनाभो मनः प्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टा स्थविष्ठस्थविरो ध्रुवः अग्राह्यः शाश्वतः कृष्णो लोहिताक्षः प्रतर्दनः प्रभुतस्त्रिककुब्धामः पवित्रं मङ्गलं परम्। ईशानः प्राणदः प्राणो ज्येष्ठः श्रेष्ठः प्रजापति ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमः क्रमः अनुत्तमो दुराधर्षः कृतज्ञः कृतिरात्मवान् सुरेशः शरणं शर्म विश्वरेतः प्रजाभवः।
छोट्या मुलाच्या शाळेमध्ये प्रोग्राम होता, त्यामुळे घरीच विठ्ठलाचा मुकुट बनवला होता, त्याला विठ्ठल बनवलं होतं. मला तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायचा होता, परंतु अगोदर लक्षातच नाही आलं की मी रेकॉर्डिंग करून ठेवायला हवी होती. असा विठ्ठल सजून मग आम्ही शाळेमध्ये गेलो. तुळशीपत्र मी अगोदर आणून ठेवले, त्यामुळे तुळशीच्या माळा आणि फुलांच्या माळा घरीच बनवल्या. शाळेमध्ये देखील आषाढी एकादशीची तयारी खूप छान केलेली होती. त्यानंतर घरी आल्यानंतर श्री गजानन विजय ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात केली, कारण दर एकादशीला मी गजानन विजय ग्रंथाचं पारायण करते, दशमी, एकादशी, द्वादशीला. व्हिडिओमध्ये एवढीच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.